हॅलो, नमस्कार मित्रांनो सगळ्यांना. तर मित्रांनो, सकाळचे वाजलेले आहे 7 आणि मित्रांनो, रोजच्या सारखी आज आमची सकाळची सुरुवात झालेली आहे. आणि इकडे बघा, हा आमचा पिल्लू कसा झोपलेला दिसतोय तुम्हाला. अनुष्का इकडे मित्र हा लघवी गेली ना.
मस्तपैकी जाऊ. सुकीली.
हा, तर मित्रांनो, या सगळ्यांना चहा गेले. बघा, अनुष्कानं चहा बनवलाय. आणला चहा? तू घेतला का?
मी चहा घेऊन आले. तोच पोडा पण आणला. आम्ही अर्धा खाल्लाय, अर्धा तुमच्यासाठी ठेवलाय. आम्ही तिघात मिळून अर्धा खाल्लाय, तुम्ही एकट्यासाठी अर्धा ठेवलाय असं म्हणते मी.
चांगलाच आहे. तर मित्रांनो, या सगळ्यांना चहा गेला. मित्रांनो, आज मला शेतात पण जायचं. शेतात पण भरपूर काम आहे आमच्या. मी एक तर कधी जात नाही, पण आता जावं लागणार आहे. कारण कसं माहिती का, लग्नामुळे शेतातले कामं सगळे महागं पडले होते आमचे. तर मित्रांनो, आता शेतामध्ये आमची खुरपणी झालेली आहे 2 दिवसापूर्वी. आज पाळे मारायचे आणि त्याच्यानंतर मित्रांनो खत टाकायचे. ओय ओय, आज आमची चिवडी नाही आहे बरं का आमच्या घरी. आज आमची चिवडी गेलेली आहे मावशीच्या घरी, कारण मावशीला करमत नव्हतं, त्यामुळे तिकडेच तिला ठेवलेलं आहे. कारण की वैष्णवी गेल्यापासून असंच आहे आमचं. हो, करमत नाही, करमत नाही, हेच चालू आहे आमच्या घरी फक्त.
सगळं
तर चला गाईज, या सगळ्यांना चहा घ्यायला. मी घेतो चहा आणि परत तुम्हाला भेटतो. बघा, इकडे आज खूप असा भयंकर असा नाश्ता बनवलेला आहे सकाळ सकाळी. नाश्ता म्हणता येणार नाही याला, जेवणच म्हणता येईल डायरेक्ट.
जेवण. आता मी आज भांडी आणते ना, वरण राहिले, ते राहिले, सगळं आणते ना मी.
ठीक आहे, चालेल. तर इकडे बघा, आमची चिवडी काय करत बसलेली आहे. चित्रकला काढणं चालू आहे. तिचं चित्र कुठले काढत बसली आहे बघा.
मी पैसे घेतले.
कॉम्पसचं काढ, पैशाचं काढ, खोडरबलचं काढ.
मी पैसे घेतले.
हा.
पैशाचं बनवायला वळवा.
<laughs> आज शाळेला सुट्टी आहे, रविवार आहे, त्यामुळे निवांत बसलेली आहे. आणि मित्रांनो, आज निवांत असल्यामुळे इकडे बघा, आज अनुष्कानं काय स्पेशली बनवलेलं दिसतंय तुम्हाला. इडली सांबर आणि तेच तेच आणायला लागली ना तू.
सांबर इकडे. इडली तिकडे.
आणि हे काय?
उत्तप्पे.
उत्तापे. तर चला गाईज, या सगळ्यांना जेवण करायला.
ही कांदा पडायचा.
हम्म?
कांदा पडायचा. खायचा तर खावा सकाळ सकाळी, नाही तर नका खाऊ.
नाही खातो. एकदम मस्त असा जेवण तयार बनवलेलं आहे आज. नाश्ता म्हणता येणार नाही ह्याला, डायरेक्ट जेवणच आता.
आणि
हा,
कसं इडली केली ना सकाळ सकाळीच होती लवकर. स्वयंपाकाचं म्हणलं की होत नाही लवकर सकाळ.
आमच्या तिथून आज इडली खायची हो तिथं. तिथं माझ्या आधी खाऊन बसली.
टाकते.
माझ्या आधी खाल्ली नाही तू इडली? दिली नाही तिला?
तिने नाही खाल्ली ती लई येड्यावानी करते.
उत्तापे खाल्ली वाटते ना तिने, का नाही खाल्ले?
हां, काय नाही खाल्लं तिने.
का?
काहीच नाही खाल्लं म्हणत तर तिने. हे काय तुमचं ताट, आता तुमच्या ह्याच्यात कांदा राहिला.
आज माझं
तर हे बघा, फायनली मित्रांनो, अनुष्कानं ताट रेडी केलेलं आहे. <laughs> फोड आता हातानंच, नाही राहू दे, चिरून घे ना, चिरून घेतलं मस्त लागत.
ए चल चल. तर या सगळेजण इडली खायला सकाळ सकाळी.
एवढं एक बनवून दे ना आई.
आज इडलीचं म्हणजे कसं दररोज भाजी चपाती तुकडे वगैरे असं खायला कंटाळा आलता. आणि बरेच दिवस झालं मी इडलीचं भिजू घालून म्हणलं, पण नाही घातलं. आणि चिवचा पण आग्रह होता, चिवला शाळेत पाहिजे होतं, पण आज माझ्या लक्षातच नाही राहिलं. आज रविवार होता, तरी पण रविवारच्या दिवशीच झाली. तर आता चिव चिव आमची दिवसभर खाणार आहे ना बाय, पण आजच चिवचा खायचा पता नाही आमच्या बघा.
नाही ते तर आहेच ना मग आता.
ए चल बाळा, चल चल चल.
हे चल ना तिथू.
एवढं एक बोल.
चित्रकलेचा असा नाद लागला बेकार.
आणि आमचा पिल्लू इकडे बघा झोपलेला, इकडे झोळीमध्ये टाकलेला आहे त्याला, मस्तपैकी झोपी गेलेला आहे तो.
चल आई, चल बाळा, चल. काय खायचं सांग तुला, फिक्क वरण पण आहे.
बाळा चल ना, खा ना थोडंफार.
नको रे.
नको.
नगरे.
एक अंडा काढायचा आहे मला इथे.
<laughs> अंडा काढायचा. टेस्ट करून पण कसं झालंय सांग ना सगळ्यांना एकदा.
मस्त आहे, मला दाढीन खाता येणार पण.
अनुष्काच्या दाढ पूर्ण कामातून गेल्यात, म्हातारी झाली आहे लवकरच. खाता या ना तिला खाता, रोज घनघन आहे आमच्या इथे तेव्हा.
दाढ दुखायली हो माझी.
दाडा किडल्यात म्हणून दुखायल्यात. तिच्या दोन दाडा किडल्यात, तिला आता हॉस्पिटलला घेऊन जावं लागणार आहे, त्याशिवाय काय पर्याय नाही आहे. तर चला मित्रांनो, आता मी घेतो जेवण करून. हे बघा मस्त झाले ना? काय चालू आहे?
खायचं म्हणलं की जीवावर येते तिला.
<laughs>
नाही नाही खा, सर्दी झाली तिला पण.
बस चल दवाखान्यात जा, तुला बी नेतो, मम्माला बी नेतो आज. तिला दाढीचं बघून तुला सर्दीचं बघू.
काहीतरी खाय ना ग, काहीच खाय ना गेली.
जाऊ दे चल, तिला खाती दे नंतर.
घ्या.
तर चला मित्रांनो, भेटतो नंतर, करतो जेवण. तर हे पहा मित्रांनो, मी आत्ता जस्ट आलो शेतामध्ये. आज शेतामध्ये बघा माझ्या मागं काय काम लागलेलं आहे. एक मी मित्रांनो खरं सांगतो बरं का, मी शेतातलं काम कधी करत नाही पहिली गोष्ट तर, पण कधी कधी करावं पण लागतं, कारण घरचं शेत म्हटल्यावर करावंच लागणार ना. तर मित्रांनो आज बघा हे आमचं कापूस आहे, दिसतंय तुम्हाला. आज आमच्या कापसाला खत टाकायचं आहे. खत टाकल्यानंतर परत मित्रांनो ह्याला पाळी मारायची आहे आणि खुरपणी तर कालच झालेली आहे मित्रांनो आमची. त्यामुळे बघा मी आज आलेलो आहे खत टाकायला. दिसतंय तुम्हाला? पप्पा पण आलेले आहेत. पप्पा तिकडल्या खालच्या साईडला टाकताय बघा खत, आणि मी इकडे वरच्या साईडला टाकतोय खत. खत टाकून टाकून एवढं मित्रांनो परेशान व्हायला लागले ना आता, लय म्हणजे लय परेशान व्हायला लागले. एक तर कसं माहिती आहे का, कधी शेतातलं काम केलं नाही ते अचानक करायला जर आलं ना लय परेशान निघते बघा. तेव्हा पप्पा माझ्या मागच्या साईडला दिसत असेल तुम्हाला एकदम मागं, ते तिकडनं टाकताय खाली आणि मी इकडलं वरच्या साईडला टाकतोय बघा. वरच्या साईडला आता आवरत आलेलं आहे, 2-3 टोपले टाकल्यानंतरच होणार आहे बघा. हे बघा दिसतंय. चला आधी खत टाकून घेतो. हे बघा मित्रांनो सगळं खत वगैरे टाकून झालेलं आहे आणि इकडल्या साईडला दिसत असेल तुम्हाला पाळी मारणं चालू आहे. हे बघा दिसतंय ते बघा, एक टोपलं शिल्लक राहिलं म्हणून पप्पा टाकून येत आहे ते. आता जस्ट खत टाकणं आमचं आवरलंय. तर चला मित्रांनो मी जातो आता घरी. कितीच मोठा राडा काढला बघा हिनं. दुपारचं सगळं काम वगैरे आवरून बसलो होतो मित्रांनो आम्ही, त्यामध्ये हिनं एवढा पसारा काढला नाही, इथं सगळं कपाट आवरायचं पडलं होतं. हे बघा कसला राडा झालता, त्यामुळे आता एक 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 आवरत बसलेले. भरपूर दिवसापासून कपाटच आवरलं नव्हतं बघा तिनं.
म्हणजे लग्न होऊन आले म्हणजे आधी
बघा किती राडा राडा किती दिसतोय बघा इथं पडलेला तुम्हाला. आणि इकडे बघा आमचा अंशू कशात बसवलाय, हे बघा पळून जातो सारखा सारखा. <laughs> इकडे बघ,
त्याच्यापाशी कोण होतं बसलेलं होतं ना, कोण गेलं?
हा ते बघा कसं, ए पिलू अंशू,
लक्ष राहून द्या, लक्ष राहून द्या, पिल्लू आता गेले आता
चला मम्माकडे चला. हा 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 काय झालं तुला, कुठे गेलता तू?
फिरायला.
मस्त बसला बघ ना त्याच्यात.
बसून घेतात ते.
काय करतोय काय करतोय? चहा बी करावा आता, 5 वाजले, 4:30.
राडा आवरला ना, राडा आवरला नाही.
हा मग किती राहिला आवरायचं आता?
माझे कपडे काढून दे बरं, इस्त्रीला न्यायचेत मला. का घरी करतीस? हा.
मी नाही करणार आता.
म्हणजे काढून मी घेऊन जातो बाहेर. जस्ट मित्रांनो, आता आमचे जेवण झालेले आहेत. रात्रीचे वाजलेले आहेत मित्रांनो 10. आणि हे बघा, आता आम्ही चाललोय वरच्या रूममध्ये. पिल्लूला खाली झोपी घातलं होतं झोळीमध्ये, त्याला पण आता अनुष्का घेऊन आली आहे. तर चला आपण जाऊया वरती. मी तर चिवला इकडे आणून टाकलेलं बघा मित्रांनो, दिसत असेल तुम्हाला. हे बघा, इकडं झोपली आहे ती निवांत. उठला ते?
नाही उठला.
हा.
नाही उठला, आता उठत नसते.
आता एकदा झोपला झोपला, डायरेक्ट सकाळीच उठतो बरं का तो. टाक त्याला.
सकाळी लवकरच उठतो, पहाटे 5 वाजता.
<laughs> होय, उठला, जागा दिसायला घ्या. झोपी जातो पण का तो आता लगेच. आणि मित्रांनो, एवढं पाऊस आणि आम्हाला कदर आणून सोडलं ना, सारखा पाऊस चालू आहे बघा. हे बघा, सध्या बी पावसाचं वातावरण दिसत असेल तुम्हाला. पाऊस येण्याची दाट शक्यता आहे सध्या तरी. आणि इकडे बघा, हे कसे कपडे वाळू घातलेत. पर अंडरवेल सध्या वाळा ना, इतका पाऊस चालू आहे सारखा. त्याला झोपी घाल पहिलं, ती झोपायचं नाही अनुष्का.
हा.
हे बघा, झोपला बघा आता निवांत. झोपू दे जरा, उघडी नको करू, लय गार हवा ती.
गार हवा येते, पण माझ्या लक्षात नाही ना ते उठून.
त्याच्या आवाजाने परत वळवळ करायला लागला ती. तर चला मित्रांनो, जाऊ द्या, झोपू द्या त्याला आता. जास्त वेळ का परेशान करण्याचा उपयोग नाही. झोपला बिचारा तो. आणि आमची चिवडी पण इकडे बघा, इथं झोपली दिसते तुम्हाला, फुल झोपेत आहे ती. आणि आमच्या मॅडम बघा इकडं बाहेर. हां.
संध्याकाळच्या टायमालाच गॅलरीत येऊन उभा राहता येते.
काय?
संध्याकाळीच गॅलरीमध्ये उभं राहते.
मग संध्याकाळी ना एवढं काय त्याला. चला तर मित्रांनो, घ्या सगळेजण काळजी. Bye, good night. Anushka, good night.
Good night.